मराठी एकीकरण समिती आणि मातृगंध फाउंडेशन यांच्या वतीनं मराठी मानबिंदू गौरव समारंभ घेण्यात आला. यामध्ये अनेक मराठी भाषिकांना देखील सन्मानित करण्यात आलं. हा समारंभ नक्की कसा पार पडला याविषयीची अधिक माहिती घेऊया.
मराठी दिन आणि मराठी राजभाषा दिवस यांचे औचित्य साधून मराठी एकीकरण समिती महाराष्ट्र राज्य आणि मातृगंध फाउंडेशन पुणे आयोजित मराठी मानबिंदू सन्मान हा कार्यक्रम श्रमिक पत्रकार भवन पुणे येथे पार पडला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पुण्यभूषण फाउंडेशनचे अध्यक्ष डॉक्टर सतीश देसाई आणि प्रमुख पाहुणे म्हणून अखिल भारतीय मराठी महामंडळाचे कोषाध्यक्ष विनोद कुलकर्णी हे उपस्थित होते. उपस्थितांचे औपचारिक स्वागत करून महाराष्ट्र राज्याच्या राज्यगीताने कार्यक्रमाची सुरुवात झाली. दीपप्रज्वलन, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचं पूजन आणि मातृगंध शिलेदार सुहासी सालके हिने शिवगारत म्हणत कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. मराठी एकीकरण समिती पुणे शाखेचे सर्वेसर्वा प्रमोद उमरदंड पाटील यांनी प्रास्ताविकात समिती आणि मातृगंध यांच्या कार्याचा आढावा सादर केला. यावेळी समितीचे उपाध्यक्ष प्रदीप सामंत, माधव राजगुरू, सुभाष इनामदार, श्रीनिवास वारुंजीकर, गांधी सर, किरण काळे, अय्यर सर उपस्थित होते. ना शाल ना श्रीफळ फक्त पुस्तक या विचारातून राज जाधव आणि प्रदीप सामंत यांनी पुस्तक देऊन मान्यवरांचे सत्कार केले. निरनिराळ्या तीन क्षेत्रातील सन्मान मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. यामध्ये उद्योग क्षेत्रात रोहित जोशी, क्रीडा क्षेत्रात प्रतीक वायकर, भाषा क्षेत्रात कौशिक लेले या तिघांनाही तुकाराम पगडी उपरणं, पुस्तक आणि मराठी मानबिंदू सन्मान चिन्ह देऊन गौरवण्यात आलं. यावेळी कौशिक लेले यांनी आपल्या मनोगतातून भाषेचे अनेक पैलू मांडले. कामासाठी सतत तत्परतेनं तयार असणारे संस्थेतील शिलेदार नीता नाईक, राहुल मुंगले आणि उमेश गायकवाड यांचा पुस्तक भेट देऊन कौतुक करण्यात आले. प्रदीप सामंत, विनोद कुलकर्णी आणि डॉक्टर सतीश देसाई यांनी सर्व मराठी मनांना, मराठी जनांना संबोधित केलं आणि कार्यक्रमाबद्दल कौतुकाची थापही दिली. मराठी भाषेच्या प्रतिज्ञेचं वाचन देखील यावेळी करण्यात आलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन मातृगंधच्या संस्थापिका नीलाक्षी काळे सालके यांनी केले, तर शिवमूर्ती भडंगे यांनी आभार मानले. सामूहिक प्रसादाने कार्यक्रमाची सांगता झाली.
आज अ, एक अगदी वेगळा असा दिवस आहे, विशेष दिवस आहे. एक मे एकोणीसशे साठ मराठी बोलणाऱ्या लोकांसाठी एक विशेष राज्य महाराष्ट्र हे निर्माण झालं आणि त्याचा आनंद आहे. तो आनंद व्यक्त करण्याकरता दरवर्षी असे काहीतरी उपक्रम आम्ही करत असतो. यातलाच हा एक उपक्रम निशिगंध यांच्यासोबत, अ, मातृगंध यांच्यासोबत आज अ, साजरा झाला आणि याच्यामध्ये जमलेल्या श्रोत्यांना काहीतरी संदेश द्यावा याच्याकरता मी दोन तीन गोष्टी सांगितल्या. त्यापैकी एक असं आहे की हिंदी ही भारतातली मूळ भाषा नाही, म्हणजे भारतातल्या मूळ भाषा ज्या आहेत साधारणतः आता बावीस अधिकृत भाषा आहेत, या सर्व भाषांमध्ये ळ हा शब्द उच्चारला जातो, कारण तो भारतामध्ये पूर्वीपासून आहे. अगदी वैदिक संस्कृत पासून मराठीसारख्या अभिजात सर्व भाषांमध्ये ळ हा ळ हे अक्षर आहे, वर्णाक्षर आहे. फक्त तीन भाषांमध्ये हे अक्षर नाही असं माझं म्हणणं आहे. त्याचं त्या तीन भाषा कुठल्या, तर एक फारसी म्हणजे अरेबिक भाषा, त्यापासून उत्पन्न झालेली उर्दू आणि तिची जुळी बहीण हिंदी, या तीन भाषा या बाहेरून आलेल्या मोगल, तुर्क यांच्या अतिक्रमणातून आपल्यावरती जे इम्पोजिशन झालेलं आहे, अतिक्रमण, त्याच्यामध्ये निर्माण झालेल्या भाषा आहेत. त्याच्यामुळे ह्या भाषांमध्ये अरबी अक्षर आहेत. अरब भाषेमध्ये ळ हा शब्द नाही म्हणून हिंदीमध्ये ळ हा शब्द नाही, उर्दूमध्ये ळ हा शब्द आहे. त्यामुळे या तिन्ही भाषा आहेत या भारतीय भाषा नाही आहेत असं माझं म्हणणं होतं, ते आज मी सांगितलेलं आहे. अशा राज्य शासनाने काहीही कारण नसताना, कोणाची सूचना नसताना, कोणाचा सल्ला नसताना हिंदी ही भाषा महाराष्ट्रातील लहान लहान लेकरांवरती, म्हणजे अगदी प्राथमिक शिक्षण घेणाऱ्या मुलांवरती लादली, सक्तीची केली. याचा मराठी एकीकरण समिती आणि आमच्यासारख्या अनेक संस्थांनी विरोध केला. खरं म्हणजे दोन संस्था आहेत, एक राष्ट्रीय पातळीवरती एन सी आर टी आणि एक राज्य पातळीवरती एस सी आर टी. या दोन्ही संस्थांमध्ये विद्वान लोक आहेत, भाषेविषयी सल्लागार आहेत, सल्ला देणारी समिती आहे, याच्या व्यतिरिक्त एक सुकाणू समिती आहे. याच्यापैकी कुणीही शासनाला हे सांगितलेलं नाहीये की तिसरी भाषा ही अनिवार्य करा, सक्तीची करा. असं असताना हे एक राजकीय प्याद पुढे ढकललेलं आहे शासनाने आणि महाराष्ट्रातील मुलांवरती हा अन्याय आहे की तुम्ही मराठी ही आहेच आमची अभिजात भाषा शिकण्याकरता पहिली भाषा, इंग्रजी ही ज्ञान भाषा आणि तिसरी भाषा हिंदी ही लादल्यामुळे आम्हा सर्व आमच्या सर्वांच्या लहान मुलांवरती त्याचा प्रतिकूल असा परिणाम होणार. त्यांचं तर्कज्ञान, तर्कशास्त्र कुठेतरी खुंटेल अशी भीती आम्हाला वाटते आणि त्याच्याकरता आम्ही सर्वांनी राज्य शासनाकडे आंदोलनं केली, मागण्या केल्या, अनेक पत्र लिहिली, ईमेल केले. आमच्या मराठी एकीकरण समिती साधारणतः दोन हजार आठशे ऐंशी पत्र दोन दिवसात लिहून पाठवलेले आहेत. त्याचा परिणाम म्हणून आता शिक्षण मंत्री दादासाहेब भुसे यांनी तो जो मंत्रिमंडळ निर्णय होता हिंदी सक्तीचा तो मागे घेतलेला आहे. पण असं वाटतंय की हे तात्पुरतं मागे घेतला असावा, पुन्हा काही दिवसांनी, काही महिन्यांनी, काही वर्षांनी पुन्हा ही हिंदी सक्तीची लादण्याचा प्रयत्न होणार आहे. तेव्हा महाराष्ट्रातील तमाम मराठी प्रेमींनी, नागरिकांनी जागरूक राहायचं आहे आणि कुठेतरी असे काहीतरी निर्णय होतात तेव्हा त्याचा कडाडून विरोध झाला पाहिजे, नव्हे एकीने याचा विरोध केला पाहिजे. याशिवाय मराठीला चांगले दिवस येणार नाहीत असं माझं ठाम मत आहे. कुठलंही केंद्र शासन असेल ना तर त्यांना त्यांच्या सोयीकरता कुठेतरी पूर्ण भारतामध्ये एकच भाषा यावी असं वाटतं. म्हणजे अगोदर काँग्रेसला पण तेच वाटायचं, नेहरूंनी पण हिंदी भाषा राष्ट्रभाषा करण्याचा प्रयत्न केला, अयशस्वी झालेला आहे. पूर्ण भारतामध्ये किंवा भारत या संघराज्याला कुठली राष्ट्रभाषा नाही हे वारंवार सांगावं लागतं. तरीही काही मंत्री, संत्री, पुढारी केव्हा तरी अचानक त्यांच्या बाईटमध्ये हिंदीचा राष्ट्रभाषा असा उल्लेख करतात आणि मला वाटतं ते मुद्दाम उल्लेख करतात. लोकांचा प्रतिसाद काय आहे याच्यावरती, कोणाला राग येतो का, काय काहीतरी निगेटिव्ह प्रतिक्रिया येईल का, आता मुद्दाम चाचपणी करण्यात येते. तर हे सगळ्या लोकांनी ठामपणे त्यांना सांगितलं पाहिजे की भारताला राष्ट्रभाषा नाही, आमच्यावरती हिंदी लादू नका. भारतीय राज्यघटना जी बाबासाहेब आंबेडकरांनी तुम्हाला दिलेली आहे आणि तुम्ही स्वीकारलेली आहे, त्याच्यामध्ये प्रत्येक राज्याच्या त्यांच्या त्यांच्या भाषेला तेवढंच महत्व आहे. भारतामध्ये बावीस राज्यभाषा हे संपूर्णपणे समान पातळीचे आहेत आणि त्या त्या प्रांतामध्ये त्या भाषेचा आदर झाला पाहिजे, त्याला प्राधान्य मिळालं पाहिजे. कुठली एक भाषा लादू शकत नाही.
नमस्कार. आज महाराष्ट्र दिन आणि मराठी राजभाषा दिन आहे, त्याच्या सर्वांना शुभेच्छा. आणि महाराष्ट्र दिनाच्या निमित्तानं आम्ही मराठी एकीकरण समिती महाराष्ट्र राज्य पुणे शाखा आणि मातृगंध फाउंडेशन पुणे यांच्या वतीनं मराठी मानबिंदू सन्मान हा एक पायंडा आजपासून सुरू करतोय, ज्यामध्ये आम्ही तीन वेगवेगळ्या क्षेत्रातल्या लोकांना सन्मानित केले. उद्योग क्षेत्रात रोहित जोशी, त्यानंतर क्रीडामध्ये प्रतीक वाईकर आणि भाषा क्षेत्रामध्ये कौशिक लेले आणि सगळे लोक उपस्थित राहिले, त्याबद्दल आम्हाला विशेष आनंद आहे आणि सगळ्यांना महाराष्ट्र दिनाच्या खूप शुभेच्छा.
एकीकरण समितीने आज महाराष्ट्र दिन साजरा करण्यासाठी एक अनोखी संकल्पना शिलेदारांकडून पुढे आली होती आणि त्याचा आम्ही आज या ठिकाणी मराठी मानबिंदू सन्मान ही संकल्पना आज पूर्ण केली. त्याच्यामधून आपण तीन क्षेत्रातील तीन त्यांचे विशेष उल्लेखनीय कामगिरी केल्याबद्दल त्या तिघांनाही आम्ही मराठी मानबिंदू सन्मानाने आज या गौरवलेले आहे. याच्यामध्ये भाषा क्षेत्रातून कौशिक लेले यांचा आम्ही आज सन्मान केला आहे. क्रीडा क्षेत्रातून विश्वविजेत्या खो खो संघाचं कर्णधारपद ज्यानं जबाबदारीने आणि समर्थपणे सांभाळलं त्या प्रतीक वायकरांचा आम्ही सन्मान केला आहे. आणि उद्योगासारख्या क्षेत्रात जिथं मराठी माणूस थोडासा मागेच असतो अशा क्षेत्रामध्ये दमदार वाटचाल केलेले आमचे रोहित जोशी यांचा सुद्धा आम्ही आज सन्मान केलेला आहे. ह्या ती हे तीनही मराठी सन्मानासाठी व्यक्तींची ज्या निवड केली आम्ही त्याच्यामध्ये हे तिघही तरुण आहेत. या भविष्यामध्ये ते आजच्या या सन्मानाने त्यांनी प्रेरणा घेतील आणि भविष्यामध्ये आणखीन चांगली कामगिरी दाखवतील आणि मराठी जनांसाठी, मराठी मानांसाठी ते सुद्धा अभिमानास्पद असेल. आजच्या या कार्यक्रमाला आम्हाला प्रमुखपणे अध्यक्षपद लाभलं ते डॉक्टर सतीश देसाई, जे पुण्यभूषण फाउंडेशनचे अध्यक्ष आहेत.
ज्यांनी अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन जे पुण्यामध्ये झालं होतं त्या संमेलनाचे स्वागत अध्यक्षपदाची जबाबदारी समर्थपणे पार पाडली होती. दुसरे होते महाराष्ट्र महाराष्ट्र साहित्य परिषदेचे कोषाध्यक्ष विनोदजी कुलकर्णी, त्यांनी सुद्धा आजच्या या कार्यक्रमाला आम्हाला प्रमुख अतिथी म्हणून उपस्थिती देऊन आमच्या या सर्व मराठी मानबिंदूंचा सन्मान केला. आणि आमच्या मराठी एकीकरण समितीचे कार्याध्यक्ष मुंबईहून खास या कार्यक्रमासाठी आज पुण्यामध्ये आले होते, त्यांचा सुद्धा आम्हाला आज या ठिकाणी सहवास लाभला, त्याच्याबद्दल त्यांचं मार्गदर्शन आम्हाला लाभलं, त्याच्याबद्दल मी त्यांचे सुद्धा आणि सर्व प्रमुख पाहुण्यांचा, अध्यक्षांचे मी मनपूर्वक आभार मानतो.
मराठी राजभाषा दिनाच्या प्रथमतः मी सगळ्यांना शुभेच्छा देतो. मराठी राजभाषा दिन आणि महाराष्ट्र दिन याचा औचित्य साधून आज जो कार्यक्रम महाराष्ट्र एकीकरण समिती व मातृगंध फाउंडेशन आयोजित केला त्याबद्दल महारा मराठी एकीकरण समितीचे प्रमोद पाटील सर आणि मातृगंध फाउंडेशनच्या प्रमुख नीलाक्षी मॅडम या दोघांचे मी मनापासून अभिनंदन करतो. महाराष्ट्र दिनाच्या निमित्तानं आज प्रमोद सावंतांपासून प्रमोद पाटील यांचे सगळ्यांचे चांगले विचार आणि एक नवी दिशा किंवा नवीन काहीतरी विचार करण्याची प्रेरणा आजच्या कार्यक्रमातून निश्चितपणे माझ्यासारख्या कार्यकर्त्याला सुद्धा मिळते. प्रमोद सावंतांनी जे भाषण केलं ते सुद्धा अतिशय बोलकं आणि उद्बोधक होतं. हिंदी सक्तीला आम्ही अखिल भारतीय मराठी साहित्य महामंडळाच्या माध्यमातून, महाराष्ट्र साहित्य परिषदेच्या माध्यमातून त्याच दिवशी विरोध केला. म्हणजे सरकारच्या प्रतिनिधींना सुद्धा समोर जाऊन आम्ही सांगितलं की तुम्ही हिंदी सक्ती जर केली तर महाराष्ट्रात आम्हाला मोठं आंदोलन उभं करावं लागेल. अनेक संस्थांच्या प्रयत्नातून हिंदी सक्तीचा निर्णय सरकारला मागे घ्यावा लागला.
मी आपल्या सगळ्यांचं एकीकरण समिती आणि मातृबंधाचं मनापासून अभिनंदन करेन. तुम्ही एक गोष्ट आम्हाला आता या ठिकाणी मला पण शिकवली, त्याच्याही मला ताई बरं वाटलं की दिवाळीच्या पहिल्या दिवशी तुम्ही पुण्यभूषणच्या दिवाळी अंकाचं वाचन करता आणि ते तीन दिवस सलग वाचन ठेवता. म्हणजे आम्ही जे पुण्यभूषण पुरस्कार, पहाट दिवाळी किंवा दिवाळी अंकाचा दिवाळी अंक चालू केला, याच्यामध्ये एक आणखी एक कार्यक्रम आम्हाला चालू करायला आवडेल की दिवाळी अंकाचं वाचन दरवर्षी झालं पाहिजे. ही एक चांगली तुम्ही कल्पना आमच्या मनामध्ये दिली, पण ती कल्पना आमच्या मनामध्ये दिलीपेक्षा प्रमोद मी तुलाच सांगतो की मातृबंधाच्या वतीने ही चळवळ तुम्हीच चालू करा की दिवाळी अंक पुण्यभूषण म्हणतो असं भाग नाही, जो जो चांगला दिवाळी अंक असेल त्याच्या दिवाळी अंकाचं सामुदायिक वाचन तुम्ही करा. मराठी भाषा ही दिवाळी अंकाची चळवळ अधिक समृद्धपणे चालू होईल.
मातृगंधाच्या माध्यमातून ताई तुम्ही जे काम करताय, निलाक्षी तुम्ही, प्रमोदची तुम्हाला साथ मिळाली. मला खरं म्हणजे प्रमोदचं कौतुक आहे. प्रमोद याच्या पुढच्या काळामध्ये पुण्यभूषण तुझ्या मागे राहील. म्हणजे अरुणभाई, तुमची जबाबदारी प्रमोदच्या मागे उभं राहण्याचं, कारण हा एक तर आपला खमता आहे. प्रमोद हा म्हणजे पुण्यामध्ये त्या काळात, आजच्या घडीला पुण्यामध्ये किती विद्यापीठ आहेत माहिती आहे का तुम्हाला? किती आहे सांगाल? वाईट किती आहे सांग? नाही माहिती. लले माहिती आहे? नाही. तुम्हाला जशी माहिती आहे? नाही. पुण्यामध्ये आज सतरा विद्यापीठ आहेत. सांगितलं तर तुम्हाला आश्चर्य वाटेल, पण त्या काळामध्ये पुण्यात दोनच विद्यापीठ होती, एक पुणे विद्यापीठ, दुसरं मंडई विद्यापीठ. पुणे विद्यापीठ शिक्षण द्यायचं आणि व्यवहाराचं शिक्षण द्यायचं तर मंडई विद्यापीठ. त्या व्यवहाराचं शिक्षण देणाऱ्या मंडई विद्यापीठाचा विद्यार्थी म्हणजे हा प्रमोद उमरंद. आणि म्हणून प्रमोदने मातृगंध संस्था काढली आणि निराक्षी तुम्ही त्यांना सहकार्य केलं. तुमच्या दोघांना मनापासून अभिनंदन.
मराठी एकीकरण समिती आणि मातृगंध या दोन्ही संस्थांनी आज माझा जो सन्मान केला आहे त्याबद्दल मी खूपच आनंदित आहे, खूपच भावूक आहे. मला विशेष कौतुक असं वाटतं की ही एकीकरण समिती असेल किंवा मातृगंध असेल, या आपल्या टिपिकल संस्था अशा नाहीत, तर या चळवळी आहेत की आपल्यासारखेच लोक स्वतःचा नोकरी व्यवसाय सांभाळून वेळात वेळ काढून मराठी भाषेसाठी म्हणा, महाराष्ट्रासाठी म्हणून काहीतरी करतायत. वेळप्रसंगी आपली पदरमोड करून उपक्रम राबवतायत, कधी आंदोलनही करतायत. त्यामुळे ते सगळं त्यांचं महत्वाचं काम चालू असताना त्यांनी अजून एक उपक्रम हाती घ्यावा आणि इतरांचंही कौतुक करावं हे खूप विलक्षण आहे. त्यामुळे त्यांचं दुप्पट कौतुक करावं असं वाटतं मला. आणि दुसरं एक या सन्मानाचं महत्व असं की माझं जे जन्मगाव डोंबिवली आहे तिथे काही संस्थांमार्फत किंवा काही राजकीय पक्षांमार्फत गेल्या काही वर्षात माझ्या कामाबद्दल माझे सत्कार झाले, पण माझी कर्मभूमी पुण्यामध्ये होणारा हा सत्कार पहिलाच आहे. त्यामुळे हा सत्कार माझा कायमस्वरूपी लक्षात राहील, पुण्यातला पहिला सत्कार, त्यामुळे याचं विशेष महत्व कायमच आहे माझ्या मनात. आणि तिसरी गोष्ट मला सांगावीशी वाटते की बरं, आपल्या मराठी भाषेबद्दल म्हणा किंवा महाराष्ट्रात एक दोन प्रकारचे टोकाच्या भूमिका काही जणांच्या असतात. एक न्यूनगंड असतो की नाही आता मराठी भाषा काही विशेष महत्वाची नाही, आता ती जुनी झाली, ती काही भाकरीची भाषा नाही, शिकून काय उपयोग. किंवा एक दुसरं टोक असतं या न्यूनगंडाच्या अगदी विरुद्ध की अहंगंड, मराठी भाषा सगळ्यात सर्वोत्तम, मराठी भाषा सगळ्यात चांगली, तिची लिपी सगळ्यात चांगली, त्यातच सगळं आहे. बरेच वेळा तुम्हाला ते फेसबुकवरती किंवा मेसेजेस असतील की हो अक्षर फक्त मराठी भाषेतच आहे, बाकी कुठल्याच भाषेत नाही, तसं काही नाही. तर तमिळमध्ये तर दोन आहे, मल्याळममध्ये दोन आहे. तर मला असं वाटतं की न्यूनगंड अहंगंड या दोन टोकांच्या मध्ये आपलं नेहमी सत्य असतं की मराठी भाषेमध्ये सांस्कृतिक संचित भरपूर आहे, पण दुर्दैवाने तांत्रिक संचित त्या मानाने कमी आहे, ती मराठीची त्रुटी आहे. तर जे आपलं चांगलं आहे, जे आपलं महत्वाचं आहे त्याचाही आपण स्वीकार केला पाहिजे, जे नाही आपल्याकडे त्याचाही स्वीकार केला पाहिजे, तरच आपण जे नाहीये ते आपण परिपूर्ण करण्यासाठी प्रयत्न करू शकतो. आणि मला असं वाटतं की इथे उपस्थित असले पण जे लोक आहेत ते काही ना काहीतरी छान काम करत असतील, पण आपण ज्या क्षेत्रात काम करत आहोत त्या क्षेत्रात सर्वोत्तम काम करण्याचा जर आपण मनोदय आपण मनाशी बाळगला तर मला असं वाटतं की मराठी भाषा खूप समृद्ध होईल. कारण कुठलीही भाषा ही त्या समाजाच्या स्थितीचं प्रतिबिंब असं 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 मला वाटतं. मराठी भाषा श्रीमंत केव्हा होईल? जर मराठी समाज श्रीमंत असेल. मराठी भाषा ज्ञानभाषा केव्हा होईल? जर मराठी माणूस ज्ञानी असेल तर. मराठी भाषा सक्षम केव्हा होईल? जर मराठी भाषिक माणसं सक्षम असतील तर. त्यामुळे मला असं वाटतं की प्रत्येकाने आपापल्या क्षेत्रात, जसं माझ्या तंत्रज्ञानाचं क्षेत्र आहे, दुसऱ्या सन्मानार्थींचं क्रीडाचं क्षेत्र आहे, उद्योगाचं क्षेत्र आहे, प्रत्येकाने आपापल्या क्षेत्रात सर्वोत्तम करायचा ध्यास द्यावा.